मालवण दुर्घटना प्रकरणी संबंधित दोषीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, शिवप्रेमी काकासाहेब जाधव यांची मागणी. प्रशासनाला देण्यात आले निवेदन. मालवण येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली. या प्रकरणी संबंधित दोषींवर विविध गुन्ह्यांसह देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांची सखोल चौकशी करण्यात यावी, अशी मागणी शिवप्रेमी काकासाहेब जाधव यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी प्रांत अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी व तहसीलदार यांना दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की कोकणातील मालवण समुद्र किनाऱ्यावर असणाऱ्या राजकोट येथे भारतीय नौदलाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. त्याचे अनावरण दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजेच गेल्या आठ महिन्यापूर्वी विविध मान्यवरांच्या हस्ते होऊन तो जनतेसाठी खुला करण्यात आला होता. परंतु दुर्दैवाने सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता हा पुतळा कोसळला. ही बाब अतिशय गंभीर व संतापजनक असून ज्या युगपुरुषाने परकीय आक्रमणांपासून देशाच्या संरक्षणासाठी पहिले सागरी आरमार उभारले, तसेच महाराष्ट्रासह संपूर्ण हिंदुस्थानचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा अपमान झाला आहे. त्यामुळे समस्त शिवप्रेमींसह महाराष्ट्राच्या जनतेच्या अस्मितेला धक्का बसला आहे. शिवाय मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. साडेतीनशे ते चारशे वर्षापूर्वी शिवरायांनी बांधलेले गड किल्ले आजही ऊन, वारा, पाऊस झेलत अभेद्यपणे उभे आहेत. मग हा आठ महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा पडतोच कसा? शिवाय जीवितहानी झाली असती तर त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न आज सर्वांच्या मनात उपस्थित आहे. त्यामुळे या गोष्टीला जबाबदार असणारे स्मारक समितीचे सर्व सदस्य, सार्वजनिक बांधकाम विभाग व पुतळा बनविणारे शिल्पकार कल्याणचे जयदीप आपटे तसेच भारतीय नौदलाचे अधिकारी व जो कोणी दोषी असल्यास त्या सर्वांवर विविध गुन्ह्यांसह देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांची सखोल चौकशी करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी शिवप्रेमी काकासाहेब जाधव, सागर आमले, राजेंद्र माने, भार्गव शिंदे, गणेश भोसले, संदीप थोरवडे, संजय कडणे, नाना पाटसूप, विक्रम सावंत, अनिल देशमुख, महेश जमाले, श्रीधर घारे, बापू नाईक, संकल्प मुळे, ओंकार पलंगे, नरेंद्र सूर्यवंशी, शैलेंद्र अडके, संभाजी पाटील, अजित भोसले, जालिंदर वाघमारे आदी उपस्थित होते. Santosh Kadam, S K crime news, Karad.
काल मालवणमध्ये महाराष्ट्र राज्यातील कोकणातील मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. तर या संदर्भात आम्ही कराडचे तहसीलदार, प्रांत व कराडचे डी वाय एस पी यांना निवेदन उभा करून आठ महिने झालेले आहेत. या आठ महिन्यात पुतळा हा पडला कसा, हा आज सर्वसामान्य नागरिकांच्या मनात प्रश्न आहे. आम्ही आज कराडचे सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन त- तहसीलदारांना निवेदन दिलं की ही एक संशयास्पद गोष्ट आहे, कारण आज छत्रपती शिवाजी महाराज साडेतीनशे साडेचारशे साडेतीनशे वर्षे झाली तरी कोणताही गड किल्ल्याचा बुरुज ढासळलेला नाही किंवा कुठल्याही अजून द- दगडाला धक्का लागलेला नाही. अजून सर्व ऊन वारा पाऊस सहन करून सगळं गड किल्ले शाबूत आहेत. तर फक्त आठ महिन्यात उभा केलेला पुतळा कसा काय पडतो, आणि तो सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा, जी महाराष्ट्रातल्या जनतेची अस्मितेला धक्का बसलेला आहे की छत्रपती शिवाजी. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पर्यटक नव्हते. जर सुद दुर्दैवानं जर दु दुर्घटना घडली असती, पर्यटक असते तर खूप मोठा गंभीर विषय झाला असता. तर जे कोणी दोषी असतील, आता हा नौदलानं पुतळा उभा केलेला आहे, जे कोणी दोषी असतील त्या दोषींवरती कडक कारवाई करावी यासाठी आम्ही प्रशासनाच्या माध्यमातून राज्यपालांना पत्र पाठवलेलं आहे आणि राष्ट्रपतींना सुद्धा पत्र पाठवलं आहे. जे कोणी दोषी असतील त्यांना पाठीशी न घालता त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून इथून पुढं अशी कोणतीही घटना घडली नाही पाहिजे. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.